या संदर्भामध्ये ज्या व्यवस्था न्याय व्यवस्थेच काम करत असते त्याचा निर्णय घ्यायचा काय घ्यायचा ह्याच्यामध्ये कुठही केंद्र सरकारचा राज्य सरकारचा हस्तक्षेप नसतो त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यात आता वेगवेगळ्या पद्धतीने सातत्याने पुढे पुढे स्टेटमेंट बाबतीमध्ये करत आहे परंतु न्यायालयाचा अधिकार

एकनाथ राहत असतो त्यावेळेस आपल्या आता राज्याच्या प्रमुख अर्थात निर्णय घेताना ची महत्वाच्या पोस्टिंगचा अधिका जीएडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतात त्याच्यावर त्यांच्याकडे पण एक आम्ही सगळेजण महायुतीचे गटात असल्यामुळं सीएम साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आणि माझ्याशी म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याशी चर्चा करतात अर्थात आम्ही फक्त ते बघतो त्याच्यात जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही का त्याच्याबद्दलच काही त्यांना सांगायचं सांगतो पण सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री महोदयाचा असतो तुझ्यामुळं हे काय येतात तुम्ही काय पत्रकार मित्र काय करतात एकदम आता मी ता। एक आलो दुपारपासूनचे कार्यक्रम पण मी तरी देखील त्याच्याबद्दल आता गाडी पोहोचल्यानंतर माहिती घेईन केव्हा असं काही घटक काय घडलेलं असेल तर त्या दुरुस्त करतोय पण अधिकार मुख्य होत सकाळच मी विस्फृतपणे बोललेलो आहे मुख्यमंत्र्यांनी कालच बैठक घेतली होती बाबतीमध्ये देखील आणि आपली देखी। तिच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा तिथले आश्रमातले बाकीचे सगळे मान्यवर तिथं जायचं ठरलेलं आहे इतर पण काही जर काही भूमिका मांडायची असेल तर ते सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या त्याच्याबद्दल कबुतबखाच्या संदर्भामध्ये वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या काही काही भागामध्ये आहे ती गोष्ट खरी आहे परंतु त्याच्याबद्दल हायकोर्टाने एकेकडे निर्णय दिला नाही एक सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आपल्या कायद्याप्रमाणे घटनेप्रमाणे संविधानाप्रमाणे जे काही वेगवेगळ्या स्तरावर निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा आहे त्यामध्ये सर्वोच्च अधिकार सुप्रीम कोर्टाचा असतो राज्यामध्ये हायकोर्टाचा असतो दादा काही तुम्ही झालेलं तसं माझ्या माहितीप्रमाणे तसं काही झालेलं नाहीये आजच माझ्या माहितीप्रमाणे मोठी रक्कम पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटला वेगवेगळ्या बिलांच्या बाबतीमध्ये दिली गेलेली आहे सततची प्रक्रिया असते दर तीन महिन्याने दोन महिन्याने तसं अर्थसंकल्प आपण मार्च मध्ये सादर करतो एक नवीन आर्थिक वर्ष सुरू होत एप्रिल मे जून व तेव्हा पासून द्यायला सुरुवात होतं अनेक सॅलरी असते पेन्शन असतं इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात त्या सगळ्यांची बिलं दिली त्या ठिकाणी जातात आणि मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्तीच्या रकमार विभागाने रकमा सोडलेला आहे सततची प्रक्रिया आहे जसं डिमांड येत असते तशा तशा पद्धतीनं पीडब्ल्यूडी कडनं नाही तुम्हाला हा निर्णय छान करतो चालेल तुम्हाला सांगितलं तुम्हीच टीव्ही ला बातम्या देत आहे की असं काहीतरी चाललंय असं काहीतरी चाललंय ज्या वेळेस निर्णय त्या संदर्भामध्ये दारूच्या दर वाढवण्याच्या बद्दलचा निर्णय झाला ने घेतला तो जाईन केला तेव्हापासून दर वेगवेगळे वाढलेले आहेत ते किती टक्के वाढलेले आहेत सगळं आपल्याला माहिती अशी कुठल्या बद्दलची चर्चा नाही तुम्ही तर सोशल मीडियावर कुणाकुणावर टीका टिप्पणी करायला पण सुरुवात केली वेगवेगळ्या वेग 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 लोकांची त्याच्यामध्ये नावं पण घ्यायला सुरुवात केली असं काही अजून तरी झालेलं नाहीये दिल्ली आणि आज उद्धव ठाकरे अहो जे राजकीय नेत्यांना दिल्ली ही आपल्या भारताची आपल्याला माहिती नसेल तर राजधानी आहे तिथं लोकसभा आणि राज्यसभेच अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनाच्या काळामध्ये जर विरोधी पक्षाची सर्वांची बैठक असेल तर त्यांची बैठक लावण्याचा अधिकार लोकशाहीत त्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना त्यांच्या विभागाची किंवा त्यांच्या राज्याची काही कामं असतील तर ह्या काळामध्ये सर्व मंत्रिमंडळ मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं उपलब्ध असतं कारण सभागृह चालू असतं त्याच्यामुळे काही कामांच्या संदर्भामध्ये अनेक जण जातात मुख्यमंत्री जातात मी जातात एकनाथ रावजी जातात इतर मान्यवर जातात विरोधी पक्षाचे उद्धव ठाकरे साहेब जातात आणखीन कोण तुमचं राहिलेलं असेल तर जाता। ते जातात त्याच्यावर त्यांना जाण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये त्यांची कामं जास्त असतील त्याकरता ते जात असतील माझं काम निघालं तर मी जातो मी जास्त करून फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो परंतु काही कामं अशी असतात की फोनवर आपण सांगू शकत नाही थोडस विस्तृतपणे बोलायचं असत किंवा शिंदे साहेब नुसते राज्याचे उपमुख्यमंत्री नाहीत ते एका पक्षाचे प्रमुख देखील आहेत त्याच्यावर त्या पक्षाच्या संदर्भात त्यांचे खासदार आहेत त्यांची त्यांनी कदाचित मीटिंग लावली असेल किंवा इतर पण काही त्यांची काम असतील काम असू शकतात ना उद्या ज्याला तुम्ही एवढे पत्रकार आहेत तर तुम्ही दिल्लीला दोन तीनदा गेला तर ह्यांनी अरे ही बाबा हीच काल काय दिल्लीला जातो काही काम असेल तुमचं शेतकरी आंदोलन करणार त्या तुम्हाला देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे त्या तुम्ही पण त्याच्यामध्ये समावेश झाला तर तुम्ही पण जाऊन आंदोलन करू शकता अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार हा सगळ्यांना कठिणीने संविधानात दिलेला आहे आम्ही नेहमीच शेतकऱ्यांचं हित पाहिलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या बद्दलच कुठला विषय राज्य सरकारच्या समोर घेतो त्यावे राज्य सरकार ह्या सगळ्या हो गोष्टींच्या बाबतीमध्ये सकारात्मक फिरपेक्ट केंद्र सरकार पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेत राज्य सरकार